बातमी आहे केंद्र सरकारच्या अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत आकुर्डी रेल्वे स्थानकाच्या होणाऱ्या विकासाच्या संदर्भात. केंद्र सरकार अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत आकुर्डी रेल्वे स्थानकाचा भूमिपूजन सोहळा उद्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन होणार आहे. याचबरोबर महाराष्ट्रातील 44 रेल्वे स्थानकाचा यामध्ये समावेश आहे. त्यासाठी 25,000 कोटींची तरतूद केंद्र सरकारने केली आहे. आकुर्डी रेल्वे स्टेशनसाठी 33.8 कोटीची तरतूद या योजनेअंतर्गत करण्यात आली असल्याची माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली. या पत्रकार परिषदेला उपस्थित शहर अध्यक्ष शंकर जगताप, आमदार उमा खापरे, नामदेव ढाके, अनुप अविनाश मोरे तसेच या पत्रकार परिषदेला भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
निश्चितच सबका साथ सबका विकास या उक्तीप्रमाणे आज आपल्या देशाचे पंतप्रधान आणि देशाचेच नव्हे तर जगामध्ये जे जगगुरू झालेले आहेत की जगविख्यात झालेत असे नरेंद्रभाई मोदी हे फक्त आकुर्डी स्टेशनच नव्हे तर मला वाटतं माझ्या माहिती जी काही माहिती आम्हाला मिळाली तर महाराष्ट्रातील जवळपास एक 44 रेल्वे स्टेशन्स आहेत आणि अख्ख्या भारतामध्ये 508 आहेत. अशा 508 ठिकाणी हे नूतनीकरणाचं काम हे नरेंद्रभाई मोदी यांनी घेतलं आहे. आपण वंदे मातरमची सेवा पाहत असाल, ज्या पद्धतीने हा विकासाची रेल ही डबल इंजिन सरकार हे स्पीडनं चाललेलं आहे, तो स्पीड आणखीन वाढवण्याचं काम हे नरेंद्रभाई मोदी हे तळागाळापर्यंत पोचत आहेत. आपण इन्फ्रास्ट्रक्चरच्याद्वारे पाहिलं तर आपले वाहतूक मंत्री, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी असतील किंवा आता रेल्वे मंत्री असतील, तर अशा सर्व मंत्रालयातून जे काही तळागाळापर्यंत जनसामान्यांपर्यंत पोचण्याचं जे काम करायचं आहे ते या कार्यक्रमाच्याद्वारे दिसून येत आहे.
तिरंगी यात्रा काढणार आहे आपण, परंतु या पिंपरी चिंचवड शहराच्या परिसरामध्ये एका महान व्यक्तीने असं बोललं की तिरंगी झेंडा यात्रा काढत असताना तिरंगी झेंडा लहान घ्या आणि दांडा मोठा घ्या, या संदर्भात आपण काय सांगाल?
नाही, असं काही आम्हाला समजलं नाही. तिरंगा झेंडा हा दांडा छोटाच असतो आणि हा आपला झेंडा जो आहे तो मोठाच असतो आणि तो महानच आहे. तो छोटा आणि मोठा कुणी सांगून किंवा म्हणून होत नसतो, तो मोठाच असतो. तो प्रत्येक भारतीयाच्या मनात त्याचं मोठं महत्त्व आहे, त्याचं मान हा स्थान हे मोठं आहे.
पण तरुणाला त्याच्या संदर्भात असं भडकवण्यात येतं की झेंडा आपल्याकडे लहान असला पाहिजे आणि दांडा मोठा असला पाहिजे, त्या संदर्भात
नाही, त्याच्याबद्दल माहिती घेऊन सांगेल.
शेठ, तुमच्या आमदारकीच्या टायमाला, आमदारकीचं तिकीट मिळवण्याच्या टायमाला जो विरोध झाला तोच विरोध तुमच्या शहराध्यक्षपदाला दिसून आला. तसाच विरोध जो काही इनडायरेक्टली आता 1 ऑगस्टला जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाच्या काही मोठमोठ्या दैनिकांमध्ये जाहिराती होत्या, त्या जाहिरातीमधूनही दिसून आला. नक्की काय प्रकार आहे? अंतर्गत जी गटबाजी आहे ती बाहेर फोफाव पाहते.
नाही, मी विधानसभेच्या वेळेस पण म्हटलं होतं की मी माहिती घेईल, तशी काही विरोध काही होत नाही आणि विरोध होणं न होणं हा विषय नसतो आणि 1 ऑगस्टचाही कार्यक्रमाचाही कुठेही दिसला नाही. आणि ज्या पद्धतीने विधानसभा पार पाडली, अध्यक्षपदाची माझी कार्यकाल पार पाडेल आणि पुढं पक्ष जे सांगेल, आम्ही त्यावेळेस जगताप कुटुंब म्हटलं होतं की आम्ही पक्षनिष्ठ आहोत, हे आमदार लक्ष्मण भाऊ जगतापांनी दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे पक्ष जी काही जबाबदारी देईल ती आम्ही यापुढेही काम करत राहणार आहोत.
एक मिनिट सांगा.
नाही, कल्पना नाही आहे त्याबद्दल. नाही, असं कुठलाही श्रेयवादाचा विषय चालू नाही आहे.
नाही नाही, 1 तारखेची जाहिरात दिली गेली, त्यात फक्त महेश दादाच होते, बाकीच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांनी त्यात फोटोही दिलेले नाही. मग महेश दादाची भाजप वेगळी आणि तुमची सगळ्यांची वेगळी आहे का?
नाही, असं काहीच नाही आहे. महेश दादा नाही, नाही.
जाहिरात समोरच आहे माझ्या.
आता हे जसं मागच्या वेळेस माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब यांच्या जाहिरातीमध्ये ज्या कार्यकर्त्यांनी गल्लत केली होती तीच गल्लत ह्यावेळेस महेशदादांच्या कार्यकर्त्यांकडनं झालेली आहे.
जाणून बुजून करताय का गल्लत?
नाही, जाणून बुजून करायचा संबंधच येत नाही. आम्ही सगळे एक आहोत आणि महेशदादांनी त्याच्यावर प्रतिक्रिया पण व्यक्त केलेली आहे की ही कार्यकर्त्यांकडनं गेलेली आहे आणि त्याच्या संदर्भात आमच्यात कुठलाही मतभेद किंवा मनभेद नाही आहे.
महेश दादा दाखवल्याशिवाय ते कार्यकर्ते पाठवणार नाही ना.
नाही, असं नाही. महेशदादा तर विधिमंडळात होते ना, त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या परस्पर ह्या जाहिराती गेल्यामुळे ते झालं असं.
त्या जाहिरातीचाच एक फटका आहे का की त्यांच्याकडून शिरूर लोकसभेचं जे समन्वयक पद आहे ते काढून घेतलं?
असं नाही, ते तसं नाही, ते उलट प्रमोशन मिळालं आहे त्यांना. ते आता आत्ता नाही कळणार तुम्हाला, नंतर समजेल प्रमोशन काय आहे ते.
दिवंगत भाऊंच्या कारकिर्दीमध्ये अनेक विकासाची कामं चिंचवड विधानसभेमध्ये झाली, पूर्ण पिंपरी चिंचवड शहरात झाली. अनेक आरक्षण आहेत जे महापालिकेकडून अद्याप ताब्यात घेण्यात आलेले नाहीत. आता सध्या प्रशासन काळ आहे आणि आपली भाजपची सत्ता आहे, तर या आरक्षण ताब्यात घेण्यासाठी काय प्रयत्न केले जातील?
हो, 100%. दोन्ही म्हणजे पूर्ण पिंपरी चिंचवड 2017 नंतर जर तुम्ही विकासाचा आलेख पाहिला तर पूर्वी फक्त जो चिंचवड मतदारसंघामध्ये तुम्हाला दिसून येत होता विकास विकास, आज परिपूर्ण पूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये दिसतोय. पूर्वी तुम्ही माध्यमांच्या माध्यमातूनच लोकांपर्यंत पोचायचं की पिंपरी चिंचवडचा विकास हा फक्त पुन्हा मुंबई रस्त्यापर्यंतच झालेला आहे. पण आज जर तुम्ही गल्लीबोळात गेलात तर अर्बनायझेशनच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी गल्लीबोळं आम्ही हे सिमेंट कॉन्क्रिटीकरण आणि सर्व्हिस लाईननी परिपूर्ण केलेले आहेत. आणि आज तुम्ही मोशी चिखली डुडुळगावपासून तर रावेत किवळे मामुर्डेपर्यंत गेलात, इकडे बोपखेलपर्यंत गेलात तर सगळीकडेही तुम्हाला विकासाची चौफेर हे विकास झालेला दिसून येईल. आणि त्याचा हा कधी झाला आहे तर 2017च्या ह्या भारतीय जनता पार्टीची सत्ता महापालिकेत आल्यानंतर झालेला आहे.
हे जे आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये आपल्या चिंचवड भागातच मुकाई चौकामध्ये हॉस्पिटलचं 2 एकरचं उपजिल्हा रुग्णालयाचं आरक्षण आहे आणि पुनावळ्यामध्ये कचरा डेपोचं आरक्षण आहे. हे दोन आरक्षण जर ताब्यात घेतली तर शहराच्या विकासाला एक वेगळीच कलाटणी मिळणार आहे, त्यासाठी काय प्रयत्न?
नाही, अजून त्याची माहिती घेतली नाही, माहिती घेऊन बोलतो.
हो, आता परवा दिवशीच कमिशनर साहेबांशी बोललो तर दिवसाआड पाण्याचा आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. त्यांना अजून पाटबंधारेकडनं त्यांना तशी पुढची परमिशन मिळालेली नाही आहे. ते मिळाले की आम्ही दिवसाआड पाणी बंद करून रेग्युलर पाणी चालू.